मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे छत्रपती संभाजीनगर येथे आहे आणि माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार राजीव मोगल आहे त्यांचं सत्ताकारण माझ्यासारखंच एक प्लॅटफॉर्म आहे आणि तेही गेल्या अनेक दिवसांपासून पत्रकारिता क्षेत्रात आहे वीस वर्षांपासून आणि डिजिटलमध्ये सुद्धा आलेले आहेत तर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती काय आहे आणि सध्या घडणाऱ्या घडामोडी काय आहे मग संतोष देशमुख हत्याप्रकरण असेल सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असेल या सगळ्या गो घडामोडींना संपूर्ण महाराष्ट्रात उडून निघालेलं आहे आणि या सगळ्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत राजभाऊ मोकले तुमचं खूप खूप स्वागत आहे मराठी महाराष्ट्रमध्ये आणि मी प्रेक्षकांना या ठिकाणाहून सांगू इच्छितो दोन्ही प्लॅटफॉर्मच्या सत्ताकारण आणि मराठी महाराष्ट्र ही ही एकमेकांची मुलाखत नसणार आहे ही आमची चर्चा असणार आहे एकमेकांच्या गप्पा असणार आहेत पत्रकारिता क्षेत्रामध्ये असल्यामुळं काही प्रश्न उपस्थित होत आहेत आणि ती प्रश्न उपस्थित करण्याचं काम काही जनतेचे प्रश्न आहेत काही आमच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि ते जनतेसमोर मांडणं किंवा मग संबंधित पुढाऱ्यांना यंत्रणेला विचारणं आमचं कर्तव्य आहे आणि जनतेचा मधला दुवा म्हणून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत कसं पाहता ह्या सगळ्या परिस्थितीकडे आहे आणि खास करून आजचा ताजा मुद्दा जो आहे तो करुणा शर्मा मुंडे यांचा जो काही मुद्दा आहे त्यांनी सांगितलं की उद्या धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार आहे कसं वाटतं तुम्हाला हे सगळ्या गोष्टीमधून राजीनामा होऊ शकतो का आणि मागच्या पंच्याहत्तर दिवसांपासून आपण हे प्रकरण पाहतोय तर कशी इच्छाशक्ती आहे आणि या सगळ्या गोष्टी कशा वाटतात तुम्हाला काय वाटतं एक पत्रकार म्हणून मुळात आपण लक्षात घेतलं ना की सगळ्यात महत्त्वाची <सवागागागागागागागा�> गोष्ट तर याच्यातला सूत्रधार म्हणून जे ज्यांचं नाव घेतलं जात होतं की बाबा हाच सूत्रधार आहे पण कुठंतरी त्याला त्याचं समर्थन देखील देखील करण्यात येत होतं कुणाचं वाल्मिक कराडचं की वाल्मिक कराड हा सूत्रधार नाही तर मधल्या काळामध्ये एक छोटासा प्रयोग देखील करून बघितला त्यांनी तो प्रयोग कुठला तर सुदर्शन घुले हा सूत्रधार म्हणून प्रयोग करून बघितला मात्र आता रेकॉर्डला सी आय डीनं हा रेकॉर्डला आणलेलं की ह्या घटनेमधला सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे त्यामुळं कुठंतरी आणि वाल्मिक कराडचं आणि मंत्री धनंजय मुंडेचं कनेक्शन काय तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे व्यावसायिक पार्टनर आहेत भागीदार आहेत जवळचे मित्र आहेत केवळ लोक म्हणता येत नाही तर स्वत सत्ताधारी पक्षाचे म्हणजे भाजपचे जे आमदार आहेत सुरेश दस यांनी देखील सांगितलेलं आहे प्रकाश सोळंके असतील ते देखील आमदार आहेत त्यांनी देखील सांगितलेलं की बाबा हे पद त्यांनी चालवायला घेतलं होतं काय पालकमंत्रीपद म्हणजे बीडचे जे पालकमंत्री होते धनंजय मुंडे तेव्हा त्यामुळं कुठंतरी ते कनेक्शन आता वाल्मिक कराडचं तर रेकॉर्ड रेकॉर्डला आणलंय त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं कनेक्शन तर महाराष्ट्रालाच माहिती आहे मंत्रालयातला ला वावर असेल एकंदरीत हे असेल किंवा मध्यंतरीत हार्वेस्टरचं जे प्रकरण असेल शेतकऱ्यांचं त्याच्यामुळं कुठंतरी ही लिंक ती रेकॉर्डला आल्यामुळं आल्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेचा राजीनामा होईल अशी एक आता चित्र निर्माण झालेलं आहे आणि स्वतः करुणा शर्मा ज्या आहेत ह्या त्यांच्या पत्नीच आहेत त्याच्यामुळं आणि त्यांनी नाकारलं पण नाही ना धनंजय मुंडेंनी कुठं नाकारलं त्या माझ्या पत्नी शर्मांचे सोर्स काय आहेत याबद्दल काही आपल्याला माहिती नाही ना आणि त्यांचे काय असणार आहेत तर मला आ, एक असा प्रश्न आहे माझ्याही मनात उपस्थित आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हायला पाहिजे का आणि जी जनतेची मागणी आहे खास करून मला दुर्दैवाने या ठिकाणी म्हणावं लागतं जनता ही जनता समान नाही आहे ही एकच मागणी करणारी यामध्ये दोन भाग आहेत एक वंजारी समाज आहे दुसरा मराठा आहे वंजारी समाज धनंजय मुंडेंच्या पाठीमागं उभा राहतो काही वंजारी समाजाचे लोक स्तब्ध आहेत मात्र काही लोक उघड पाठिंबा देत असताना आपल्याला बाहेर मिळतात तर दुसरीकडे संतोष देशमुख हे पीडित आहेत यांची हत्या झाल्यामुळं कुठेतरी मराठा समाज आक्रमक आहे आणि म्हणून धनंजय मुंडेंची मागणी केली जाते एक आपण पारदर्शकपणे पाहिलं पाहिजे की दोन्ही समाजाची मागणी आपण ग्राह्य धरू दोन्ही समाजाची मागणी त्यांच्याच त्यांच्या स्तरावर सोडून देऊ आता आपण एक न्यूट्रल पत्रकार म्हणून धनंजय मुंड्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे का आणि वाल्मिक कराड दोषी आहेत हे मलाही आणि तुम्हालाही नाकारून चालणार नाही या सगळ्या ना गोष्टी अगदी बरोबर आहे मुळात कसं असतं माहिती आहे का कुठलाही एखाद्या गोष्टीचा तपास करण्यासाठी एखादा सरकारी अधिकारी आहे जो पोलीस अधिकारी असेल महसूलमधला असेल किंवा शिक्षण क्षेत्रातला असेल त्याच्या घराच्या संबंधित किंवा त्याच्या जवळच्या व्यक्तींनी जर एखादा घोटाळा केला तर त्या व्यक्तीचा राजीनामा मागितला जातो तो प्रशासनात असेल किंवा राजकारणात असेल किंवा तो मंत्रिमंडळातील सहकार्यांच्या संदर्भातला असेल आतापर्यंतचा इतिहास आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ते दोघंजण एक आहेत जवळचे मित्र आहेत पार्टनर आहेत ह्या गोष्टी आहेतच मात्र त्यांचे जे राष्ट्रीय नेते आहेत धनंजय मुंडे यांचे राष्ट्रीय नेते कोण आहेत तर ते अजित पवार आहेत तर अजित पवारांनी देखील त्यांच्यावर जे सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला तेव्हा त्यांनी राजीनामा दिला आणि ते यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी आत्मक्लेश केला त्या ठिकाणी जाऊन हा व्यक्त केला आणि स्वतः तसं जर बघायला लागलं की खूप दबाव वाढलेला होता अजित पवारांवर आपण सातत्याने बघत आलेले वगैरे आणि त्यांनी सांगून पण टाकलं की बाबा नैतिकता म्हणून आता तुम्ही त्यांना बोला काय बोलायचं असल मी तर राजीनामा दिला होता म्हणजे मी राजीनामा दिला होता म्हणजे तुम्ही पण राजीनामा दिला पाहिजे हे कोण म्हणत आहे राष्ट्रीय त्यांचे नेते त्यांचे आणि जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जे सतत उपमुख्यमंत्री म्हणून राहतात महाराष्ट्रातले अजित पवार पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी हा शब्द वापरलाय त्याच्यामुळं कुठंतरी त्यांनाही असं वाटतं की आता पक्षाचंही सातत्याने नुकसान व्हायला लागलेलं आहे की इतर समाज मराठा समाजामध्ये तर सातत्याने ट्रोल करतात अजित पवारांना पण इतर समाज देखील करतो की बाबा तुम्हाला आहे कोण त्यांचा नेता कोण आहे अजित पवार अजित पवार देखील ह्या पद्धतीला किंवा ह्या याला सगळ्या गोष्टीला कंटाळल्या असतील आणि त्यांनी तो शब्द प्रयोग केला असेल त्याच्यामुळं मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा याच्यात होईल होईल म्हणजे उद्या करुणा शर्मा यांनी सांगितलं ते राजीनामा होईल असं वाटतं मात्र करुणा शर्मांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर त्यांच्या आजूबाजूचे लोक खालून कॉमेंट करतात म्हणजे कॉमेंट करणारे जर समजा सोशल मीडियावरची एकमेकांची तरदारी किंवा मग त्यांच्या नेत्याचे पाठराखण करणारे करतच असतात मात्र त्यांचे सूत्र नेमकी कोण आहेत हे माहिती नाही आपल्याला मात्र अधिकृतरित्या आज आतापर्यंत आपल्याला काही गोष्टी माहिती नाहीत आणि माझं वैयक्तिक असं निरीक्षण आहे स्वतःच वैयक्तिक एक पत्रकार म्हणून आणि मागच्या घडामोडी पाहून राजीनामा फार पूर्वी व्हायला पाहिजे होता तो आता झालेला नाही आणि आता राजीनामा देऊन काहीच अर्थ नाही किंवा घेऊन काहीच अर्थ नाही सगळं होऊन गेलेलं आहे म्हणून राजीनामा होणार नाही असं माझं नाही नाही आता याला किनार कशी माहिती आहे का की आ, एक पटवून देण्यासाठीची जी व्यवस्था असती ती कुठंतरी थांबलेली होती आणि थेट असा पुरावा नव्हता किंवा रेकॉर्डला नव्हतं की वाल्मिक कराड हा सूत्रधार आहेच हे रेकॉर्डला नव्हतं ना रेकॉर्डला तर आत्ता आलं ना त्यामुळं हे रेकॉर्डला आल्यामुळं वातावरण पेटलेलं आहे नाही म्हटलं तरीही हे वातावरण अजून जास्त पेटू नये कुठंतरी आणि जे डॅमेज झालं ते ठीक आहे बाबा पण याच्यापेक्षा अजून डॅमेज होऊ नये म्हणून कुठंतरी मला वाटतं ते तशी आता त्यांनी निर्णय घेतला असेल की आता नाही राजीनामा दिला पाहिजे आणि अजित पवारांनी ठरवलं असेल की आता राजीनामा घेतला पाहिजे राहिला प्रश्न करुणा मुंडेचा किती काही नाही जरी म्हटलं ना करुणा मुंडे हे त्यांच्या पत्नी आहेत आणि आपण जरी एखादा ठिकाणाहून जर जाऊन आलो तर आपले एक सोर्स तयार होत असतात आपले आणि आपण बघतोय दोघांचं नातं कुठल्या टोकाला पोचलेलं आहे त्याच्यामुळे दोघही जण एकमेकांची माहिती काढतात एकमेकांच्या ठिकाणी माणसं पाठवत आहेत करुणा मुंडे यांच्या स्टेटमेंटवर का विश्वास पडत नाही त्याचं कारण सांगतो की अनेक वेळा त्यांनी असेच दावे केलेले आहेत आणि ते फुल ठरलेले फेक ठरलेले आहेत चुकीचे ठरलेले आहेत ते तथ्यहीन ठरलेले आहेत म्हणून त्यांच्या याही स्टेटमेंट वर मला अजिबात काही विश्वास नाही यंत्रणेचं ये, चा काय चाललेलं आहे खरंच राजीनामा त्यांचा झालेला आहे का या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त उद्याचा काळ सांगणार आहे म्हणजे त्यांचा राजीनामा होणार त्यांनी सांगितलं ना म्हणून उद्याचा काळ गेला तर पण विषय संपलेला आहे म्हणून मला करुणा शर्मा मुंडा यांच्यावर अजिबात विश्वास नाही की त्यांचं स्टेटमेंट एक गोष्ट आपण एक विचारात घेतली पाहिजे बरं का जेव्हा त्यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवण्यात आला त्यावेळेस त्यांनी वारंवार सांगितलं लोकांना पटत नव्हतं ते की बाबा कोणी ठेवला का त्याच पिस्तूल घेऊन आल्या होत्या मात्र कालांतराने ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी शिक्षा भोगली खरं तर ते म्हणतात ना की न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगल्याच्या नंतर त्या माणसाच्या ज्या वेदना असतात त्यालाच माहीत असतात तसं त्यांनी त्या याच्यामध्ये ते हे पण भोगलं त्यांनी ते, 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 भोगल ते आणि नंतर कळालं की कोणीतरी ठेवलं होतं त्याच्यामुळं तुम्ही म्हणतात त्या गोष्टीला हे करता येणार नाही की काही गोष्टी कधीतरी बोलल्या जातात हे होतं पण याच्यामध्ये मला असं वाटतं की गेल्या अनेक दिवसांपासून पत्नी म्हणून काम केलेलं आहे सोर्स असतात दुखावलेले लोक असतात माहिती देणारे लोक असतात आणि एका मंत्र्यांनी देखील त्यांचं आज हे केलं mm -hmm. की बाबा असं काहीतरी झालेलं आहे म्हणून त्याच्यामुळं मला असं वाटतं की बाबा देर आहे दुरुस्त आहे असं म्हणून शेवटच्या क्षणी का होईना पण हे रेकॉर्डला आल्यामुळे कुठंतरी आता धनंजय मुंडेचा राजीनामा आहे धनंजय मुंडे यांना नेहमी आरोपीच्या चौकटीमध्ये उभा केला जातो या प्रकरणावर नेहमी म्हणण्यापेक्षा या प्रकरणावर वाल। की वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्यांच्या सांगण्यावर ह्या गोष्टी झालेल्या असतील किंवा मग झालेल्या आहेत आरोप करणं आणि तपासात माहिती उघड होणं पुरावे असणं हा भाग वेगळा मात्र जनतेची काही इच्छा आहे की धनंजय मुंडेंची अत्यंत निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड आहेत आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे याचा अर्थ असा आहे का की धनंजय मुंडे गुन्हेगार काय वाटतं नाही कसं असतं माहिती आहे का याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तपास कामामध्ये प्रशासकीय यंत्रणेवर दबाव येऊ नये म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर याच्या हो आहेत एक गोष्ट आता रेकॉर्डवर हो आली की वाल्मिक कराड याचा सूत्रधार आहे पण याच्यातल्या जो अजून तपास जो होणार आहे तर त्या तपासामध्ये अडचण येऊ नये एक मात्र त्या त्या अधिकाऱ्यांवर दबाव येऊ नये त्यामुळं आणि तपासा निष्पक्षपणे व्हावा म्हणून कुठंतरी राजीनामा देण्याची आणि घेण्याची जी पद्धत असते मला वाटतं त्याच्यामुळं हा राजीनामा लोक मागत आहेत आणि तो राजीनामा अजित पवारांनीही घेतला असेल आणि यांनीही दिला असेल असं मला वाटतं आणखी एक दुसरा विषय आहे याच राजीनाम्यावरून आणि राजीनामा द्यायचा की नाही आरोप करणं तपासात असणं माहिती उघडवणं पुरावे सापडणं हा आणि त्याच्याहीपेक्षा वेगळा एक विषय माझ्या मनामध्ये असा आहे की तुम्ही उल्लेख केला तपासामध्ये अडथळा निर्माण होऊ नये यंत्रणेवर दबाव येऊ नये म्हणून राजीनामा होणं करायचं बरोबर पण याच्याही पेक्षा मला असं वाटतं की राजीनामा यांचा घेतला काय नाही घेतला काय धनंजय मुंडेंना वाचवणारे तिसरेच कुणीतरी आहेत मग अजित पवार असतील किंवा मग देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावरही बोट उपचुललं जातं की आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीत मग घेणारे कोण आहेत अजित पवार आणि दुसरे देवेंद्र फडणवीस हे दोघेही त्यांचा राजीनामा का घेत नाहीत अर्थात त्यांना ते वाचवतात म्हणजेच देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्या व्यतिरिक्त धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला आणि न घेतल्यानं काही फरक पडत नाही असं मला वाटतं तुम्हाला काय वाटतं नाही तुम्ही देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार हे त्यांना वाचवतात असं वाटतं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला काय आणि न घेतला काय राजीनामा घेतला तरी यंत्रणा तशीच दबावात काम करणार आहे असं नाही वाटत नाही कुठंतरी काय असतं की त्या याच्यावर प्रेशर असतं बीड जिल्ह्यात त्यांनी पालकमंत्री म्हणून काम केलेले राज्यामध्ये काम केलेले विधान परिषदेचं विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे कुठंतरी त्या पदावर असणं आणि नसणं याचा इम्पॅक्ट येतोच आणि दुसरं असं की तुम्ही जे म्हणालात का वाचवण्याचा जा प्रयत्न झाला आहे का तर निश्चितच झाला आहे की त्याच्यावर तर फार मस्त खेळ आहेत हे दोघे अगोदर त्यांनी एकमेकांवर चेंडू ढकाल तो देवेंद्र फडणवीस म्हणायचे की नाही ते त्यांच्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे तर आणि दुसरं पुन्हा असं बोललं जायचं जा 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 की राज्याचे प्रमुख या नात्यांनी तो राजीनामा अजित पवारांऐवजी देवेंद्र फडणवीसांनी घेतला पाहिजे आणि तो कोणी यांनी दिला पण पाहिजे पण छान पद्धतीनं ब ते कवर करण्याचा प्रयत्न देखील केला की बाबा हा राजीनामा कसा लांबच जाईल आणि हा विषय कसा शांत बसेल पण हा शांत बसत असतानाच अचानक वर आलेला आहे आणि रेकॉर्डला आल्यामुळं तो राजीनामा होईल असंही वाटतं आणि राजीनामा झाला तर त्या लोकांवर निश्चितच तो कुठलाही इम्पॅक्ट असतोच तो म्हणजे आपण आत्तापर्यंत जर बघितलं ना, ना, ते ते ना की अनेक लोकं आहेत जे की बाबा त्यांनी राजीनामे त्या त्या काळामध्ये दिलेले आहेत आणि ते घेतलेले देखील आहेत आणि त्या तसा जर राजीनामा घेतला तर कुठेतरी मला असं वाटतं की अजित पवारांनाही असं वाटत असेल की थोडंसं डॅमेज कंट्रोल जे आहे बाबा की ते परत पुन्हा माझ्या बाजूनं परत पुन्हा एक सहानुभूती निर्माण होऊ शकते असं मला वाटतं नाही मलाही तसंच वाटतं पण मुद्दा काय आहे की या दोघांचे जे स्टेटमेंट आहेत अजित पवार देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे बरोबर तर सुरुवातीपासून एक मागणी अशी येत होती तुम्ही म्हणलात तशी की यंत्रणेवर दबाव दबाव येऊ नये म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा तर दुसरी मागणी अशी होती की धनंजय मुंडे जर दोषीच नाहीत त्यांच्यावर दोषीच येत नाही किंवा आरोपीच नाही आहेत ते त्या खु खुनाच्या कटामध्येच नाही मग राजीनामा कशासाठी पाहिजे तसंच जर हां तुम्हाला थांबवतो मी हां हा तर तसं जर बघायला गेलं तर क्लीन ग्ली, चिट दिली ना सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामध्ये पण त्या सत्याही अजित पवारांनी राजीनामा दिलाच होता ना राजीनामा देऊन बाहेरच होते ना ते नंतर ठीक आहे कसं काय रचलं आणि कशा पद्धतीने चिट दिली नेमक्या त्या गोष्टी काय ह्या भा, हा भाग निराळा आहे पण दिलेलाच आहे ना राजीनामा त्यांच्याच राष्ट्रीय नेत्यांनी दिलेला आहे आपल्याला तशी उदाहरणं बाकीचे भरपूर देता येतील पण ते देण्याची गरज नाही मला वाटतं कारण ते त्यांच्या पक्षातूनच आपल्याला उदाहरण देता येतील अजित पवारांनी राजीनामा दिलेलाच आहे ना कळत नाही दुसरी गोष्ट आरोप देशमुख देशमुख बंधू धनंजय यांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस हे चांगलं काम करतात किंवा मग त्यांची यंत्रणा चांगली काम करतात धनंजय मुंडे दोषी नसतील तर त्यांचा राजीनामा सुद्धा घेऊ नका असे त्यांचं स्टेटमेंट मी एकदा ऐकलं होतं आणि जर जे दोषी आहेत त्यांच्यावर जे आहे ते कारवाई करण्यात यावी आता चार्जशीट तर पोलिसांनी दाखल केलेली आहे वाल्मी कराड्याच्यामध्ये दोषी दिसत आहेत त्यांच्या सांगण्यावर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात फोन uh, कॉलचे काही डिटेल्स आता ते जवळजवळ मला वाटतं पन्नास ते त्रेपन्न पानाचं जजमेंट आहे ते oh. चार चार्जशीट दाखल केलं आहे त्यांनी आरोपपत्र ते मी काही प्रमाणात वाच वाचलीसुद्धा ते सगळ्या गोष्टी त्यांनी सबमिट केलेल्या आहेत खऱ्या काही व्हिडिओज आहेत याच्यामधून निष्पन्न होतं की वाल्मीकरण्यासंबंधित आहेत मात्र या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी त्याच्या झाडा देऊन धनंजय मुंडेंना बसतायत आणि राजकीय विरोधक धनंजय मुंडेंना कुठे गाठण्याचा प्रयत्न करतात या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण फक्त ह्या प्रकरणाशी निगडीत किंवा मग प्रकरणाला धरून असं बोलत नाही आहेत किंवा माझं वैयक्तिक असं आहे की आपण व्यापक बोललं पाहिजे हे प्रकरण जर इतर कुठल्या व्यक्तीसोबत असतं अशा सगळ्या गोष्टी घडल्या असत्या का म्हणजेच मला म्हणायचं असं आहे की संतोष देशमुख यांची हत्या करणार म्हणजे मी माझ्या रिपोर्टमध्ये अनेक वेळा म्हटलेलं आहे की संतोष देशमुख यांची हत्या करणारा माणूस एक पॉलिटिकल लीडरचा एक कट्टर निय निकटवर्ती आहे म्हणून कुठेतरी संतोष देशमुखांना न्याय मिळाला किंवा मग मिळतो आहे बरोबर प्रकरण चांगलं आहे विरोधकांकडून धरलेलं उचलून धरलं जातं आहे मात्र अशाच घटनांमधून परळीच आणि बीड जिल्ह्यांमध्ये जवळजवळ सात आठ हत्या झाल्यात मग त्याचा कुठेही तपास होत नाही मग महादेव मुंड्याचं प्रकरण इतक्या दिवसांत बाहेर येतं या सगळ्या गोष्टी म्हणजे मला असं वाटतं आहे की राजकारण्यांनी एकमेकांची कुरघडी करण्यासाठी हे प्रकरण आहे प्रत्येक वेळी राजकारण्यांनी पुढे आलं पाहिजे असंही माझं म्हणणं आहे बरोबर की ज्या ज्या हत्या झाल्यात त्या हत्या होऊच नाहीत गुन्हेगारांना सजा मिळावी अशी सगळी प्रक्रिया अगदी बरोबर आहे आपण बघितलं ना तर संतोष देशमुखांची हत्या झाली आणि नेमकं काय चाललंय परळीमध्ये असेल बीडमध्ये काय चाललंय हे संबंध महाराष्ट्राने आणि देशाने बघितलं पण याच्या अगोदर ज्या जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने काय झालं तर काहीच कारवाया नाही झाल्या म्हणजे आपण बघायला गेलं तर धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये बबनगीते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कॅन्डिडेट राहणार होते मात्र अगदी काही दिवस अगोदरच एक तिथं सरपंचाची हत्या झाली आणि तिथं ते, ते नाव जोडून यांना फरार राहावं लागलं ते अजूनही मला वाटतं बहुतेक बाहेरच आहेत अजून आणि कशा पद्धतीत ते सगळं झालं पण याच प्रकरणामधून ते असं पण झालं की आता ते रेकॉर्डला यायचं राहिल्यात बऱ्याच गोष्टी वगैरे हो की तिथं यांचा संबंधच नव्हता बरं राहिला हा विषय पण याच्या अगोदर वीस ते पंचवीस जणांचा काहीतरी सव्वीस जणांचा आकडा सांगितला जातोय की हत्या झालेली त्या त्या ठिकाणी आणि ते सगळे एकमेकांना वरचर ठरत होते आणि ते पंचवीस सव्वीस जणांचा जो आकडा सांगितला जातो ते सगळं आपले वंजारी समाजाचे आहे हा तुमचा आकडाही बरोबर आहे आणि हे घडलेल्या गोष्टी बरोबर आहे हो पण मला असं वाटतं एक पत्रकार म्हणून या ठिकाणी सुजान नागरिक म्हणून हे ज्यांच्या हत्या झाल्यात हे काही फार सुज्ञ नागरिक नव्हते अगदी बरोबर जरी एकमेकांनी एकमेकांना एक मारले असते एकमेकांचे विरोधकच बिलकुल हो आणि हो। विरोधक का असे तुम्ही माझे विरोधक असू शकतात शेजारी असू शकतात काही तुमचे माझे काही वाद झाले असतील इथपर्यंत ठीक आहे मात्र तो फार मोठा दादा आहे आणि त्याच्यापेक्षा मला मोठा दादा व्हायचा म्हणून तुम्हाला समजायचं आणि मी दादा व्हायचं यात माझ्यापेक्षा मोठं झालं ही लोक आहेत म्हणून हे काही फार काळ टिकणार होते हे निसर्गाचा नियम आहे आतापर्यंत दादा कुठंच कुठला टिकलेला नाही कधीतरी कुणी त्याला गोळ्या घातलेल्या आहेत कुणाला तरी ते एनकाउंटरमध्ये मोठा होतो म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी प्रक्रियेमधून ते खून घडलेल्या आहेत आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कायदा सुव्यवस्था मोडीत काढणार आहेत घटना घडतायत कुठला पॉलिटिकल लीडर त्यामध्ये ट्रोल होतो किंवा मग अडकला जातो हा भाग वेगळा आहे मात्र घटना घडूच नाहीत यासाठी पायबंद प्रबंध करणं गरजेचं आहे अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत ह्या सगळ्या गोष्टी बंद होणं गरजेचं कालची घटना आता त्यावर आपण विशेष वेगळा बोलू शकतो हो। त्या रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड काढली केंद्रीय मंत्री असणाऱ्या रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढली म्हणजे हा उच्चांग गाठणारा प्रकार आहे महाराष्ट्रातला प्रकार आहे केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढणं सोपी गोष्ट नाही दोन वेळा छेड काढली आणि सोबत बॉडीगार्ड असताना छेड काढली हा अत्यंत मोठा विषय आहे म्हणून मी म्हणतो संतोष देशमुखांची हत्या झाली मारेकऱ्यांना फाशी होणं गरजेचं आहे त्यांना कायदेशीर प्रक्रियेनं म्हणजे मी मागणी करतो म्हणून फाशी होऊ नये न्यायालयाने त्यांना सजा सुनवावी आणि जे आहे ते जनतेने मा मान मान्य करावी अशी सगळी परिस्थिती आहे या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रेक्षकांचेही व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो सत्ताकारण आणि मराठी महाराष्ट्राच्या वेळेअभावी या ठिकाणी थांबतो आहे तुम्ही कुठेही जाऊ नका पाहत राहा सत्ताकारण आणि मराठी महाराष्ट्र न्यूज धन्यवाद